म्युच्युअल फंड, विविध प्रकारचे इन्शुरन्स आणि शेअर मार्केट यासाठी योग्य मार्गदर्शन आणि सल्ला देण्यासाठी सुयोग इन्व्हेस्टमेंटचा शुक्रवारी 20 फेब्रुवारी रोजी शुभारंभ पिंपळगाव बसवंत या ठिकाणी करण्यात आला आहे. पिंपळगाव बसवंत येथील सर्वसामान्य कुटुंबातील सुनील केदार आणि महेश शिंदे यांनी ही शाखा पिंपळगाव या ठिकाणी सुरू केली आहे. भविष्यात दिवसेंदिवस महागाई एकीकडे वाढत असताना आपण विविध प्लॅन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं नियोजन कशाप्रकारे करावं, याविषयी प्रामुख्यानं सुयोग इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी सल्ला आणि मार्गदर्शन केलं जाणार आहे. सर्व सुविधायुक्त असं ऑफिस या ठिकाणी असून पिंपळगाव परिसरातील नागरिकांनी नक्कीच एकदा सुयोग इन्व्हेस्टमेंटला भेट द्यावी, असं आवाहन संचालक महेश शिंदे आणि सुनील केदार यांच्याकडून करण्यात आलं आहे.
सुयोग इन्व्हेस्टमेंट हे जे फर्म आहे, हे आज जे काळाची गरज आहे इन्व्हेस्टमेंट, आणि इन्व्हेस्टमेंट करायची म्हटले आजच्या सर्व पिढीला पैसा कसा कमवायचं हे माहिती आहे, पण मात्र तो पैसा इन्व्हेस्ट करून महागाई याला कसा क्रॅक करू शकतो याच्यासाठी जे इन्व्हेस्टमेंटचं जे नॉलेज आहे आज बऱ्याचशा तरुण पिढीकडे नाही आहे. तर त्या पिढीला आपल्याकडनं शक्य होईल त्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करणार आहोत. पिंपळगाव परिसरातील सर्वच व्यावसायिक असो किंवा नोकरदार वर्ग असो, त्यांच्या जो काही बचतीचा जो भाग आहे त्याला कशा पद्धतीने आपण डेव्हलप करू ह्या पद्धतीचा आपला उद्देश असणार आहे इथून पुढं काम करत असताना सुयोग इन्व्हेस्टमेंटच्या अंतर्गत.
आपल्याकडे कुठले कुठले म्युच्युअल फंड आणि अवेलेबल सध्या काय?
सर, म्युच्युअल फंड हा असा आहे की तो काही पर्टिक्युलर एक नसतो. प्रत्येकाची नीड, प्रत्येकाची इन्व्हेस्टमेंट पॉवर आणि त्यांचा टाईम पिरियड याला बघून प्रत्येकाला सुटेबल असे म्युच्युअल फंडचे जे काय हब्स आहेत त्यांचे आपण चॉईस करून आणि समोरच्याच्या गरजेनुसार आपण ते त्यांना प्रोव्हाइड करत असतो.
एकंदरीतच आपण पिंपळगाव परिसरातील नागरिकांना काय आव्हान कराल या माध्यमातून?
आव्हान म्हणण्यापेक्षा मी एकच सांगू इच्छितो की आज जर आपण जो काही पैसा कमवतोय तो आजच्या महागाईच्या दरानं कमवतोय, पण भविष्यात आपला इन्कम सोर्स, आपली लाईफस्टाईल ही अशीच जर ठेवायची असेल तर आजच आपल्या बचतीच्या कमीत कमी 20 ते 25% अमाऊंट जी आहे ती आज जर म्युच्युअल फंड अंतर्गत जर गुंतवली तर नक्कीच आपण येणारी जी महागाई आहे, जो महागाईचा साप जो आजकाल सर्वच सर्वसामान्यांच्या पाठीमागे लागलेला आहे, त्याच्यापासून जर आपल्याला वाचायचं असेल तर म्युच्युअल फंड हे एक चांगलं माध्यम आहे की ज्यात आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्वतःला लोड घ्यायची गरज पडत नाही. एक चांगले जे अभ्यासू इन्व्हेस्टर असतात ते आपला पैसा योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करून आपल्या पैशाला ग्रो करत असतात. इन्शुरन्स लोकांना काय म्हणतात ते का भरपूर पर्याय उपलब्ध आहे, पण मात्र म्युच्युअल फंड अंतर्गत केलं तर सर्वात चांगली गोष्ट आहे आजच्या मिनिटाला.
ठीक आहे sir.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.